हिरे माणिके सोने उधळा, जय जयकार करा. जय राजश्री शाहू राजा, तुझला हा मुजरा मुजरा, तुझला हा मुजरा. महाराष्ट्राचा उद्धारक तू, तू रयतेचा राजा. पददलितांचा कैवारी तू, तू श्रमिकांचा राजा. हो पराक्रमी तू उज्ज्वल दैवत शूर मराठ्यांचे.
स्वागतम सुस्वागतम. महाराष्ट्राचा उद्धारक तुम्ही, गरिबांचा वाली तुम्ही. जय राजर्षी शाहू महाराज. तुम्हा सर्वप्रथम मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मी सर्वप्रथम वरदा श्रीपाद गोखले तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते. राजर्षी शाहू महाराज यांचे मूळ नाव यशवंतराव होते. कागल येथील घाटगे घराण्यात त्यांचा जन्म झाला. महाराजांनी 28 वर्ष राज्यकारभार केला. त्यांनी आपल्या राज्यात प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केले. प्रत्येकाने शिकले पाहिजे असा त्यांनी आग्रह धरला. अशा या थोर राजाची आज जयंती, त्यासाठी आज आपण येथे सर्वजण जमले आहोत. खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर टपोऱ्या पावसाच्या थेंबाने सुखवते ती धरणी माता. तसेच चांगल्या माणसांच्या सानिध्याने आनंदी होते ते जीवन आणि सुंदर होतात ते विचार. आपल्यासारखी चांगली माणसे भेटणे हे आमचे भाग्यच आहे. तर आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मी इयत्ता 10वीतील रिया जंगम हिने पत्करावे अशी मी तिला विनंती करते. अंधारातून चालण्यासाठी प्रकाशाची गरज असते. उत्तुंग भरारी घेण्यासाठी आशीर्वादाची गरज असते. जीवनाला हवी प्रकाशाची वात, दिव्यामध्ये जळते छोटीशी वात, तरीही तिला आहे मानाचे स्थान. म्हणूनच करूया दीपप्रज्वलनाची सुरुवात.
जय राजश्री शाहू राजा, तुझला हा मुजरा मुजरा, तुझला हा मुजरा. महाराष्ट्राचा उद्धारक तू, तू रयतेचा राजा. पददलितांचा कैवारी तू, तू श्रमिकांचा राजा. हो पराक्रमी तू उज्ज्वल दैवत शूर मराठ्यांचे. स्वातंत्र्याचे तूच मनोहर स्वप्न भारताचे.
स्वप्न भारताचे. हे जय राजर्षी शाहू राजा, तुझला हा मुजरा मुजरा, तुझला हा मुजरा. हिरे माणिके सोने उधळा, जय जयकार करा. जय राजर्षी शाहू राजा, तुझला हा मुजरा मुजरा, तुझला हा मुजरा.
शिक्षकवृंदांच्या सानिध्याने प्रसन्न झाले वातावरण, आनंदाचा सोहळा पाहून भारावले सर्वजण. शब्दसमूहाने करूया सर्वांचे स्वागत. काही शब्द असतातच असे की ते नेहमी ऐकावेसे असंच वाटतं. काही नाती असतातच एवढी गोड की ती कधी संपूच नये असंच वाटतं. आणि काही माणसं असतातच एवढी आपली की ती नेहमी आपलीच असावीत असं वाटतं. आता या शुभदिनी आपल्याच प्रशालेतील काही विद्यार्थिनी व काही विद्यार्थी आपले विचार मांडण्यास येत आहेत. सर्वप्रथम इयत्ता 10वीतील प्रज्ञा सौंदलकर.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला राजर्षी शाहू महाराजांविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. राजर्षी शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1964 रोजी 74 रोजी कोल्हापूरमधील घाटके कागल येथे घाटगे घराण्यात झाला. पूर्ण नाव यशवंत जयसिंगराव घाटगे असे होते व आईचे नाव राधाबाई असे होते. कोल्हापूरचे चौथे राजे शिवाजी महाराज यांचे निधन झाले. त्यानंतर आनंदीबाईंनी यशवंतला दत्तक घेतले. दत्तक यशवंतचे नाव शाहू असे ठेवले. इसवी सन 1889 ते 1893 दरम्यान त्यांचे शिक्षण पूर्ण झाले. त्यानंतर त्यांच्या लक्ष्मीबाईंसोबत त्यांचा विवाह झाला. 1894मध्ये त्यांचा राज्याभिषेक झाला व ते छत्रपती झाले. बहुजन समाजातील मुलांना शिक्षणासाठी त्यांनी अतिशय भरीव कार्य केले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय भवानी.
प्रज्ञा, तू खूप चांगले विचार प्रकट केलेस. आता येत आहे इयत्ता 9वीतून श्रावणी आपटे.
फुलवत जाई, सारे मिळून जयघोष करती, त्रिखंडात गाजत जाई, अशी शाहू महाराजांची कीर्ती. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. आज 26 जून, राजर्षी शाहू महाराज यांची जयंती. सर्वप्रथम बहुजनाचा आधार, कर्तव्यदक्ष, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना माझा मानाचा मुजरा. राजर्षी शाहू महाराज हे विशाल मनाचा लोकराजा तसेच कोल्हापूर संस्थानचे छत्रपती होते. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथे घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत जयसिंगराव घाटगे होते. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव व आईचे नाव. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी अण्णीबाई यांनी यशवंत याला दत्तक घेतले आणि त्यांचे शाहू असे नामकरण केले. राजर्षी शाहू महाराज यांचे कर्तृत्व विशाल व नेतृत्व अजोड होते. ते राजघराण्यात राहूनही लोकांसाठी जगले आणि रयतेचा राजा लोकराजा ठरले. छत्रपती ही बिरुदावली त्यांनी नुसती लावली नाही, तर खऱ्या अर्थाने ती कर्तृत्वाने सार्थ केली. या लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
आता येत आहे इयत्ता 6वीतून एंजल शेंगुळकर.
व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी विनंती. आणि एवढेसे बोलून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. राजर्षी शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे पूर्ण नाव यशवंत जयसिंगराव घाटगे असे होते व त्यांच्या आईचे नाव राधाबाई जयसिंगराव घाटगे असे होते. शाहू महाराज लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे आणि न्यायप्रिय होते. त्यांनी कुशाग्र बुद्धीचे आणि न्यायप्रिय होते. संस्थानातील मुलांना, सर्व मुलांना त्यांनी प्राथमिक शिक्षण मोफत दिले. अशा शाहू महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. एवढेसे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
मी आज शाहू महाराजांविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे पूर्ण नाव यशवंत जयसिंगराव घाटगे असे होते व त्यांच्या आईचे नाव राधाबाई असे होते. ते लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांनी राजवटीच्या काळातही शिक्षणाचा प्रसार केला व संस्थानातील सर्व मुलांना त्यांनी मोफत शिक्षण दिले. असे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद स्वरा. आता येत आहे इयत्ता पाचवीतून मैथिली कांबळे. येत आहे इयत्ता सहावीतून आकांक्षा वेले.
माझे नाव आकांक्षा अनिल वेले. नमस्कार, माझे नाव आकांक्षा अनिल वेले. मी आता शाहू महाराजांविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेपणाने ऐकून घ्यावे अशी मी नम्र विनंती करते. राजर्षी शाहू महाराज हे एक थोर भारतीय समाजसुधारक व कोल्हापूरचे संस्थेचे छत्रपती होते. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे संपूर्ण नाव यशवंत जयसिंगराव घाटगे होते. त्यांच्या आईचे नाव राधाबाई तर त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव आप्पासाहेब हे होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदिती सोबत.
माझे नाव आदिती दीपेश सोगम. आज मी आपणासमोर राजर्षी शाहू महाराज यांच्याबद्दल काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी मी नम्र विनंती करते आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. राजर्षी शाहू महाराज हे कोल्हापूर संस्थानचे छत्रपती व बहुजनांचा आधार होते व थोर लोकराजा होते. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांच्या आईचे नाव राधाबाई व त्यांचे मूळ नाव यशवंत व त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव घाटगे असे होते. त्यांचे 74 रोजी 1884 रोजी चौथे शिवाजी महाराज यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी यशवंतला दत्तक घेतले व त्यांचे नव्याने शाहू असे नामकरण केले. राजर्षी शाहू महाराजांनी समाजाला शिक्षणाशिवाय तरुणोपाय. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावर मान्यवर आणि माझे मित्रमैत्रिणी, आज मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. राजर्षी शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथे घाटगे घराण्यात झाला. त्यांचे पूर्ण नाव यशवंत जयसिंगराव घाटगे असे होते. त्यांच्या आईचे नाव राधाबाई असे होते. शाहू महाराजांनी लहानपणीपासूनचे कुशाग्र बुद्धीचे होते, ज्ञानप्रिय होते. राजर्षी शाहू महाराज त्यांना आपल्या राज्यवटीच्या काळात शिक्षणाचा प्रसार केला. संस्थानातील सर्व मुलांना प्राथमिक शिक्षण मोफत दिले. राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या हाती असलेल्या राजसत्तेचा उपयोग आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकासासाठी केला. शाहू महाराजांना राजर्षी उपाधी खानापूरच्या कुडवा क्षेत्रात समाजाने दिली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद अंतरा. डोंगर गवारात वाढणाऱ्या गवताला गरज असते ती पाण्याची. डोंगर गवारात वाढणाऱ्या गवताला गरज असते ती पाण्याची. बोलके करण्यास हवे असते ते संभाषण, आधारासाठी हवे असते ते आश्वासन, दिशा मिळवण्यासाठी आवश्यक असते ते मार्गदर्शन. म्हणूनच आपल्या प्रशालेतील हंडरकर मॅडम यांना मार्गदर्शन करण्यासाठी.
आजच्या कार्यक्रमाचे पुरवते असलेले छत्रपती शाहू महाराज यांच्या तर कार्याला म्हणजे आपण त्याचं किती वर्णन करावं तेवढंच थोडंच आहे. तरी त्यांचे आज जयंती, त्या जयंतीनिमित्त त्यांनाही विनम्र अभिवादन आपल्या सर्वांतर्फे, माझ्यातर्फे. आता बऱ्याच जणांनी इथे सांगितलं नाही. आता वरदा म्हणाली की मार्गदर्शन मार्गदर्शन असं काही नाही, पण बरीच मुलं या इथे आता येऊन भाषण केले नाही, काही पाचवीतली होती, नवीन आहेत, याच्यापुढे ते आणखीन तयार होतील. पण या इथे स्टेजवर आता बरेच जण येऊन बोलतायत, चांगली गोष्ट आहे. आणि बऱ्याच जणांनी शाहू महाराजांचं बालपण सांगितलं नाही. तर हे सर्व जे काही आहे जयंत्या मयंत्या आपण साजरे करतो, तर त्यानिमित्ताने त्या होऊन गेलेल्या समाजसुधारक किंवा महान व्यक्तींचं या इथे पुन्हा त्यांच्या कार्याचा उजाळा होतो. तसंच आज या सर्वांनी आपल्या शाहू महाराजांविषयी त्यांचं नाव काय, त्यांच्या आईचं पाठ झालेलं आहे.
हे सगळं सांगितलं आणि हे सर्वांनाही.
तर त्या म्हणूनच आपल्याला हे साजरं करायचं असतं. तर शाहू महाराजांचं मूळ नाव होतं यशवंतराव आणि वडिलांचं नाव होतं जयसिंगराव, आईचं नाव होतं राधाबाई आणि कागलमधल्या घाटगे या घराण्यात ते जन्माला आले. त्यानंतर ते कोल्हापूर संस्थानचे छत्रपती झाले. तर त्यांना आनंदीबाई यांनी त्यांना मूल नसल्याने दत्तक घेतलं आणि ते कोल्हापूर संस्थानचे छत्रपती झाले. त्यांची कार्य सांगावं तर अफाट आहे.
म्हणजे त्यांच्याकडे एक अशी उत्तम दूरदृष्टी होती. म्हणजे त्यावेळी त्यांनी धरण कुठे बांधावं, त्याचं पाणी कुठे जाणार, किती पुरेल हे त्यावेळी म्हटलं होतं. म्हणजे त्यांचा 1874 म्हणजे जन्म झाला आणि त्या म्हणजे त्याच्या त्या काळात त्यांनी हे सर्व कुठे, त्याचा फायदा आत्ता होतोय की त्या धरण कुठे हे करावं, साखर कारखाने, ह्या सगळ्या उद्योगात सुद्धा त्यांनी खूप मोठी प्रगती केलेली आहे. आणि सर्वात म्हणजे त्यांना उपाधी दिली गेलेली आहे ते म्हणजे त्यांना आरक्षणाचे जनक म्हणतात. आता आरक्षणाचे जनक म्हणजे आता आपण म्हणतोय की अमुक एका समाजाला आरक्षण, म्हणजे अमुक एका जातीला एवढं आरक्षण, म्हणजे राखीव जागा. म्हणजेच त्यांनी सर्व तळागाळातल्या लोकांचा याच्यात विचार केला आणि त्यांना म्हणून म्हटलं जातं आरक्षणाचे जनक. म्हणजे कुठे नोकरीत असेल, आता आपण बऱ्याच वेळा आपण ऐकतोय मराठा आरक्षण, म्हणजे हे सगळं जे आता चाललेलं आहे, तर त्याचे ते जनक. आता एवढं सगळं मुलांना तुम्हाला काही मोठं मोठं सांगू, तुम्ही अजूनही अभ्यास करा, पण त्यांची मुलांना गोष्ट आवडते.
ते शिस्त केलेली होती.
म्हणून मी एक छोटीशी गोष्ट, त्यांनी कधी जातपात पाळलेली नव्हती. आणखीन एक दुसरी छोटीशी गोष्ट, सगळ्या मुलांना गोष्ट आवडते म्हणून, तर त्याच त्यांच्या तिथे राज्यात एक पारधी समाजातला मुलगा, आणि एक दिवशी तो दरबारात आला आणि शाहू महाराजांना म्हणाले की महाराज, हातात त्याच्या सशाचे कान धरलेले होते, म्हणजे पारद केलेला ससा आणि त्याचे कान धरून असे आणले होते. महाराज तुमच्यासाठी मी हे आणलंय, भेट आणलेली आहे, आज मेजवानी म्हणून सशाचं मटण खायचं. महाराजांनी सगळ्यांना मग सशा म्हणजे आपल्या आचार्यांना सांगितलं सशाचं मटण करा. आणि ज्यावेळी पंगत बसली जेवायला त्यावेळी त्यांनी आवर्जून तो आधी पारध्याचा मुलगा कुठे आहे ते बघितलं, त्यांना तो कुठे दिसला नाही. मग त्यांनी विचारलं की मला जो ससा आणून दिलं तो पारध्याचा मुलगा कुठे आहे, तो कसा पंक्तीत नाही. त्यावेळी त्यांचे सेवक म्हणाले, महाराज त्याला कसं काय बोलवायचं, मग बोलावलं तर त्याला काय झाडाखाली बसवायचं का आपण? शाहू महाराज म्हणाले का, तो कमी जातीचा आहे, त्याला तुमच्या पंक्तीत कुठे बसवायचं? शाहू महाराज म्हणाले असं नाही चालणार, इथे जातीभेद, माझ्या ह्या राज्यात जातीभेद असता कामा नये, कुणी इथे कनिष्ठ नाही, कुणी इथे महान नाही, त्याला आणा. जर त्याने आणलेला ससा मी खाऊ शकतोय, बघा त्याने आणलेला ससा मी खाऊ शकतोय, तर तो माझ्या पंक्तीत बसू शकत नाही का?
हे असं चालणार नाही. त्याला बोलावून आणलं, आपल्या पंक्तीत बसवलं आणि आपल्याबरोबर सर्वांबरोबर त्यांना जेवायला दिलं. म्हणजे असे शाहू महाराज होते. आता ही गोष्ट तुमच्या आवडीची, तुमच्या वयाची म्हणून तुम्हाला सांगितली. तर याच्यातून आपण काय घ्यायचं आहे की जातीभेद करायचं नाही आहे, कळलं की नाही, की म्हणजे कुठच्याही वाईट जर रूढी अजूनही एक नागरिक म्हणून प्रयत्न करायचा आहे.
समाजातून घालवण्याचा.
आणि बरेचसे असे शाहू महाराजांचे सांगण्याचे गोष्टी आहेत, त्यांनी खूप अशा मुलांना शिक्षण दिलेलं आहे, शिक्षणाची त्यांनी धोरणं आखलेली आहेत. तर अशा या महान शाहू महाराजांना कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
आपल्या पराक्रमाचे यश हे आपल्याला मार्गदर्शक कोण आहे त्यावर नक्कीच अवलंबून असते. विचारांना चांगली दिशा मिळाली तर एक उत्तम नागरिक आणि उत्तम व्यक्तिमत्व घडू शकतं. धन्यवाद हळदणकर मॅडम, तुम्ही आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. आता अध्यक्षीय भाषण करण्यासाठी येत आहे रिया ढोवा.
व्यासपीठावर उपस्थित गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला शाहू महाराजांविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या अशी मी तुम्हाला नम्र विनंती करते. सर्वप्रथम राजर्षी शाहू महाराजांनी हे विशाल मनाचे लोकराजे होते. यांचा जन्म 26 जून रोजी कागल येथे घाडगे घरात झाला. त्यांच्या आईचे नाव राधाबाई आणि वडिलांचे नाव जयश्रीराव घाडगे हे होते. राजर्षी शाहू महाराज यांचे मूळ नाव यशवंत होते. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी आनंदबाई यांनी 17 मार्च रोजी यशवंत यांना दत्तक घेतले आणि नव्याने शाहू असे त्यांचे नामकरण केले. अशा या थोर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना यांचे 6 मे रोजी अखेरीचा श्वास घेतला. या लोकराज्य शाहू महाराजांनी यांना माझे कोटी कोटी प्रणाम.
धन्यवाद अध्यक्ष. आता राहिला तो कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा, तो म्हणजे आभार प्रदर्शन. आज हा सुंदर सोहळा आपण अनुभवला यासाठी आपल्याला अनेकांचे सहकार्य लाभले. या सर्वांचे मी मनापासून मनपूर्वक आभार मानते. तसेच हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडावा यासाठी माझ्या मित्रमैत्रिणींनी आणि सर्वांनीच खूप परिश्रम घेतले, त्यासाठी सर्वांचेच मी मनापासून आभार मानते व हा कार्यक्रम इथे संपन्न झाला असे जाहीर करते.
जय राजर्षी शाहू राजा, तुझला हा मुजरा मुजरा, तुझला हा मुजरा. हिरे माणिके सोने उधळा, जय जयकार करा.